झाडा लिंबाच्या झाडावर बी खेळलेलं ही.
तुम्ही कसं
ऐका ना, मग याचा
त्याला पाट्या म्हणतात.
खेळायला
ऐका ना,
ती नाही टंगडी घालून नांगर
मग?
गोरडे महाराज, ह्यांनी आपले एक शब्द तरी ऐकून घेतला की ते त्यांचं खरं केलंय.
फेकायचं.
काहीच नाही ऐकायची गरज. आम्ही जे सांगतोय, अहो तुम्ही झक माराय पण आम्ही सांगतोय तुम्हाला, दाखवा, चाराने दाखवा.
हा झक माराय बसलो की
आम्ही केलेलं तुम्ही चाराने करून दाखवा.
काय आम्ही चाराने बघायची गरज नाही, आम्ही पैसे रुपये असतो आमचा, आम्ही अमेरिकेत डॉलर मध्ये खेळतो.
मी म्हणतो ऐका, माझं एक सांगणं आहे तुम्हाला, एकच एकच मिनिट, माझं एक सांगणं आहे तुम्हाला. तुम्ही पिशवी जर 10 किलोची घेतली, माझी गाडी कुठे आहे रे, मला रानात जायचं. आम्ही काय म्हणतो, नांगर 9 नंबरी माणूस हितनं उचलला तर रानात ठेवत होता.
मग ती चोक 150 म्हणावं लागतं ना आम्हाला.
नाही, 150 नाही.
आताच्या काळानुसार चालावं लागेल. लोक मोबाईल, आता हे मोबाईल मध्ये बोट घालतो, मोबाईल मध्ये बोट घालणार माणूस पैसे कमीतो का?
हं, कोण मी काय म्हण, बोट घालणार पैसे का?
माझा प्रश्नाचं उत्तर द्या फक्त.
हा, मग बिगर बोट घालता पैसे मिळणार नाही.
ह्यो माणूस पैसे कमितो का? मग मोबाईल मध्ये बोट घालणार वायफाट कसा?
मग का म्हणजे?
वायपट नाही. ऐका, चाराने कमावतो आणि बाराने घालवतो, काय करायचं त्याला?
कोण म्हणलं का? का हे मोबाईल येतं, ऐका, हे ऐका, आमचं नाही वाक्य झालं,
विचारा त्याला, मोबाईल केवढ्याचा आहे? ऐका, माझं म्हण, तुमचं म्हणणं.
एक मिनिट, एक मिनिट.
माझं वाक्य पूर्ण नाही ऐकत हे.
मोबाईल 40,000चा आहे, एका महिन्यात लाख रुपये कमवल्यात.
हा,
हे आहे का नाही?
हा काय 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 आता
मी काय म्हणतोय, हा मोबाईल बी तेवढाच चालतो.
नाही नाही,
नाही नाही नाही.
ऐका, आवर ह्याची रेंज जशी टिकती तशी रेंज टिकून दाखवायची तुम्हाला, उपवास करतो मी.
त्या मोबाईलला रेंज काडी कमी. तुम्हाला यांना रेंज टिकवायची म्हणजे बॅटरी टिकवायचं माहिती असेल
ऐका, हे नाही नाही, रेंज
हा,
त्यांना.
टिकवणार बॅटरी टिकू.
शेअर मार्केट त्या मोबाईल मध्ये येतं, गेम त्या मोबाईल मध्ये, युट्यूब फेसबुक त्या मोबाईल मध्ये, त्या
हा, व्हिडिओ पण काढतात त्याच्यात.
पण मी काय, अहो एकच मिनिट ऐका, पहिलं कार्ड पाठवलं तरी बी येतच होतं, आता फोन केला तरी बी येतच होतं.
मोबाईल आता हे व्हिडिओ आहे चुकून
फोन ऐका ना,
कसलं कार्ड? पहिल्या कार्डला 8 दिवस लागत होत.
ह्यांना मोबाईल म्हणजे फक्त हॅलो हा बोलले का एवढंच माहिती.
ऐका, अहो तेवढंच लय झालं आमच्यासाठी,
त्याच्यात कमाई होती, याच्यात होत नाही.
हा आमच्यासाठी ते नाही ना, आमच्या याच्यावर जग आहे आमचं,
आमच्यासाठी तेवढंच लय झालं.
होय.
तुमचं ह्याच्यावर तुम्ही ह्याच्या इतकं तेवढं जगून
आमच्या घर चालते त्याच्यावर,
एक मिनिट,
दाखवा, त्याच्यावर जगून दाखवा.
घर चालते.
एक काम
मोबाईल
जगतोय
करा की,
एक
बरं, जगून
मग तुम्ही
ऐका की,
दाखव काय.
बाबा ऐकूनच घेत नाही,
मोबाईलच खा की.
हा
तुम्ही मोबाईलचं सांगायला लागले,
बोलू देत नाही आपल्याला.
हां
तुम्हाला एखाद्या नवीन जागा जायचं मला माहित नव्हतं, एखाद्या पाहुण्याचं घर माहित नव्हतं.
हां, आम्हाला लिहायला वाचायचंच नाही, काय पेटवायचं त्याला?
आता लोकेशनवर असले बाहेर सिस्टीम आली, नुसतं मोबाईल दाखविला की.
आम्ही सडक विचारतो, किती कोस आहे, किती मैल आहे, एवढं विचारतो.
अहो, लोकेशन टाकलं की लगेच हे होत.
काय केलंय? अहो लोकेशन आम्हाला साडेतीनच्या लोकेशनची ओळखच नाही.
हो, थांबा थांबा
ऐका ना,
आबा, एक कोस आणि एक मैल.
तुम्ही प्रश्न नका विचारू, माझं उत्तर सांगतो तुम्हाला.
हा बर बर,
जर एखादा माणूस बोलतो ना, ऍक्शनला रिॲक्शन होती. तुम्ही तुमचंच खरं केलं तर आमचं ऐकणार कधी?
बरोबर.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ही जुनी पिढी ऐकूनच घ्यायना, आणि तुम्ही जुन्या पिढीला नाव नाही ठेवीत, तुम्ही ऐकून घ्यायना.
ऐकूनच घेत नाही.
बरं, आम्ही 2 मिनिटं, तुम्हाला मिशा सांभाळायची ताकदच नाही.
यांच्या उताव घेतला म्हणजे आता आम्हाला मिशा येत नाहीत का?
12 वेळा वाजता फिरवताय तुम्ही, अजिबात नाही.
मला माहिती नाही यांचं पुढचं.
तुम्ही मिशा नुसत्या दाखवायला गाडी मिशी पिळवायचा.
मग आम्ही बरं असं नाही माहित आम्ही असं.
हा हा
अहो ऐका, मिशी पिळवायची ताण लागतो का?
हो का? हा हो का? हा
कसं कसं आबा?
हो, खोकत नाही.
हो का?
हा. तुम्ही मिशी पिळवा काय होत तोडणार का? मिशी आम्ही मिशी पिळवल्या तुम्ही काय होत तोडणार?
अहो मिशा कसं असतं, काळानुसार जसं असेल तसं बदलावं लागेल ना मला.
मिशी ऐका, मिशी सुद्धा गड्याला वापरता आली पाहिजे, तिची इज्जत सांभाळता आली पाहिजे. मिशी राखली म्हणजे काय गडी हा भाग नाही. तुम्ही दाढी राखताय, गोड दिसते, आम्ही त्याला नावं ठेवत नाही.
अहो काळानुसार बदलावं लागेल.
आलं का ध्यानात?
पहिलं तुम्ही बैलगाडीत वराड घेऊन जायचं, आता वराडालाच आपापल्या गाडीत सगळे तिथे
वराड नाही, शेजारी दुःख लग्न असून द्या.
बैल गा ऐका,
माझी इच्छा माझ्या घरातलं चांगलं खायला, म्हणजे शेजारच्या लग्नाला जात नाही लोक. टेम्पोनी पहिले टपावर बसून जायचे आणि आता
खायासाठी.
इज्जत.
खायचं नाही राहिलं जग. आता आता लोकांना शेजारी सुद्धा जात नाहीत.
चपाती भेटत नव्हती, चपाती.
अहो पूर्वी तुम्ही खायचं सांगताय, 12 सणाशिवाय तव्यात तळलेलं कळत नव्हतं. आता कुठे बी गेला की चमच्या बोडाचा की आणलं त्याचं आणलं माझं काय पिझ्झा नाव होतं का माहिती?
म्हणजे कोणाला
चटणीने भाकर, तुमची आली पिझ्झा. बायको काय म्हणती, तुम्ही नाही दिलं तुम्ही पिझ्झा मागून खाय, मसन वाटा खा की पिझ्झा कशाला खाती?
ऐका ना, ही ज्याचा त्याचा प्रश्न, खायचं किती खायचं नाही किती.
ऐका, तसं नाही, जीभ नाही.
हे जीप दिले आपल्याला याचा अर्थ
मी ऐका, तुमचं म्हणणं सगळं झालं. आपण घरनं दोन भाकरी नेल्या आणि कुठं सोडून खा, तुमची पिझ्झा कुठं बी मिळेल का?
आम्हाला लागतच नाही.
ऐका, कुठं बी कसं लागत नाही.
काय
बायको पिझ्झा खाल्ल्याशिवाय घरात येतच नाही. हा तोच नाही, तुम्ही बायकाच तसं मिळवताय आता.
ती चोचले तर आम्हाला नाही पुरवायचे का?
ती म्हणती मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे.
तुमच्यांना माहिती नव्हत्या.
ऐका, मला ती काय म्हणती, तुम्हाला स्वतःचा बंगला आहे का, स्वतःची गाडी आहे का?
आता पुरी कमी इथं तुमच्या टायमाला.
नाही तसं नाही हर्ष, ते रिक्वायरमेंट नाही. आता त्यांना ती डोळ्यापुढे दिसतं की मला कष्ट करायचं नाही तेवढं, म्हणून ते तसं करीत असते.
ती शिकलेली असती आता.
हा हा
आता शिकवले बा पुरी. हा, पहिलं पाया पडावं लागायचं नवऱ्याच्या, अरे कशी कर पण पोरगी कर.
नाही नाही, ही बाप आगाव झालेत ना मग. काही काही पुरी देत नाहीत ना, बाप आगाव झालेत.
ऐका, बाप आगाव नाही झाले, पुरी नाही. आता काय झालं, बिन हॉटेलच्या गाडवानी पोरं झाले, पुरी लय शिकतात चांगलं. आणि ही काय झाले, उलस बापाने कमावलं, पोरगा म्हणतो माझ्या बापाची गाडी. अरे पण ऐकलं काम कर ना, आणि मग मोठी घे, बापाच्या जीवावर मिशा कशाला पिळतो? तू कमव, तू दाखव.
एकदा मी शिवतो.
आता मी ज्या पिढीत वाढलो ना, आमच्या बापाने काय आम्हाला लय दिलेलं नाही.
ऐक, तुम्ही कष्ट कर. हा,
जसं आलंय तसं आम्ही उडती पुढं आणलंय.
आम्हाला दोन्ही
मागच्या जनरेशनचं आम्हाला माहित नाही,
तू आम्हाला त्याच्यात तुम्हाला नावं ठेवायचं नाही. तुम्ही मिजाज करता नाही, तुम्ही मिजाज करता, खर्च कमा, तुम्ही कमवा.
ठेवूच शकत नाही तुम्ही. आम्ही आमच्या काम कष्ट करतो.
आम्ही ऐकून घ्या, आम्ही अर्धा एकर करा ना, त्याच्यात जे पिकून चार जगत होतो. तुम्ही 10 एकर तुमच्या लोकांसाठी, तुमच्यासाठी नाही. ती गाडी आणली, पेट्रोल टाक, डिझेल टाक, चालला फिरायला. ऐका, आम्ही कसं म्हणतो तो काय, पूर्वी घोडच होतं, सोडलं, ऐका, फिरलं, बांधलं कटाला की चालला.
मग आता गोडे घ्यावा का त्यासाठी? गोडे घ्यावा का? हा, मला माहित होतं तुम्ही बोलणार आहे.
मग आता तुमची गाडी लागती त्याला. पहिली गोष्ट बसायची आधी पेट्रोल टाक रे बाबा, त्यात किती पेट्रोल आहे, नसलं की ताण राहिली रिझर्व की बसला.
आता एकच वाक्यात उत्तर देतो मी तुम्हाला. याच्यानंतर आपलं शूट चालू होईल.
बरं, हां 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 बर बर
ह्यो माणूस आहे बरं का, ही तुमची पिढी, ह्यो माणूस ही आमची पिढी. हा, ह्या माणसाला इथं जायचंय बरोबर?
हं हं
त्याला त्याला 20 रुपये दिले ना तर तिथं जातोय. हे जुना माणूस काय म्हणे, 20 रुपयाचं मी मला वाचून ठेवीन, पण मी चलत जातो, त्याला अर्धा तास जातोय, बरोबर?
बरोबर.
आताचा काय म्हणतोय, मी 5 मिनिटात जातो, 20 रुपये जाऊ दे, पण माझा टाइम वाचवतोय. मग या चुकीचा कोणताच नाही, त्या काळानुसार झालेली बदल आहे ती.
पण तुमचं म्हणणं बरोबर आहे, दोन्ही बरोबर आहे. ऐकून घ्या ना, आता तुम्ही सांगितलं सगळं बरोबर.
हा हा
वेळ वाचतोय, लवकर जातो, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा आताचा माणूस, आताचा माणूस.
तो उशिरा जातोय पण लय टिकतोय ना.
टिकून कोणाला दाखवायचं? डंगरावून काय करू आम्हाला सिद्ध काय कर ह्या लय दाखवायचं काय?
नाही नाही नाही, आता तुम्ही म्हणताय मान्य आहे. ऐका, पूर्वी कसं होतं, आता जेवढा पहिला माणूस टिकतो तेवढा आता टिकतोय का?
मग ही मी काय म्हणतो, ही दोन्ही माणसं काळानुसार बरोबर येत.
माणसं बरोबर आहे, पण ती दिशा पटत नाही ना जुन्याला.
काय का वागणुकीचं मॅटरच नाही, माझा विषय फक्त एवढाच आहे.
तुमची वागणूक नाही पटत. एवढाच नाही, आम्ही काय म्हणतो, आम्ही चालत जाऊन आम्ही मजबूत राहू, बरोबर. तुम्ही काय म्हणता, गाडीत जाऊन आईस राहू.
आईच नाही म्हणलो मी, आई शब्द वापरला नाही मी.
ऐका सांगतो तुम्हाला, येळ नाही.
काय म्हणलं, याला अर्धा तास वेळ वाचवायचा आहे त्याचा, तुला अर्धा तास कुठेतरी वापरायचा आहे.
अहो नुसतं येळ वाचू, हिथं जातो ना हॉटेलच बसतोय तो, घरी कुठं पण नाही ना.
नाही, हे सगळे नसते तसे.
80% लोक असे आहेत, घरातनं बाहेर पडले.
जो 3 कोटी 3 लाख रुपये महिना कमीतो ना, तो काय म्हणेन, मला वेळ वाचवायचा आहे, बाकी घेणं देणं नाही. आणि तुमचा माणूस काय म्हणतोय, 3 रुपये वाचवायचे, असं नाहीये.
3 रुपये जसं ते गाडी घेतलं खाऊन खाते. आता मी म्हणतो म्हातारी
आणि तो मी 3 लाख खाऊन आयुष्यभर खाणारच ना.
नाही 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 नाही, जे 20 रुपये पुरणार आहेत तुमचं 300 रुपये पुरणार नाही, कधीच नाही पुरणार नाही ना.
का का पुरणार नाही?
तो चमच्याने खातोय, तो अर्धीच खातो पण चोरून खातो नाही ना, उपयोगच नाही ना.
ते त्याचा प्रश्न आहे ना. तुमच्या काळात बी श्रीमंत माणसं होते आणि तुम्ही
माणसं होती पण राजे महाराजे, गरीब सगळे श्रीमंत नव्हते.
मग आमच्या बी तसे बिझनेसमॅन आहेत
बिझनेसमॅन पण सगळे त्याला जे त्यांनी केलंय.
का? तुमची जे राजे महाराज आहेत ना, आताच्या आमच्यासाठी राजकारणीच बनावं लागेल.
हा, पॉलिटिशियनच, आमदार खासदार.
पुढारी पुढाऱ्यांनी गाव विकून खाल्लं आणि तुम्ही पळा त्यांचे कपडे वागवीत.
आम्ही तसंच आहे, आम्ही नाही वागत, आम्ही
चला चला, ओके, बाय बाय, टाटा.
चला आता शूटिंगला लावा, शूटिंग आपले.
काय करू
काटायला नाही, ते लेपल बघावं लागेल, चालू झालं.
बारा बघा तुम्ही.
चला या परी.
चला.
हो, चला.